महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
रामगिरी महाराज यांनी केलेल्या वक्तव्यामुळे दोन धार्मिक भावना दुखावल्यामुळे वैजापूर शहर हे आज बंद होते. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मध्ये ठिकठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करावे अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. वाळूज MIDC यावेळी पोलीस स्टेशन पोलीस वरिष्ठ निरीक्षक कृष्णकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देताना ग्रामपंचायत सदस्य आमेर दौलतखान पठाण, पंढरपूर वजीर मिर्झा बेग, निसार शेख, मोबिन शेख यावेळी पंढरपूर, राजनगाव, साजापूर व वाळूज महानगरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MIDC police station आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज परवा जे रामगिरी महाराज आहे हे दोन समाजाबद्दल तेढ निर्माण अशा संदर्भात त्यांना चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण चिन्ह होणार नाही या हिशोबानं वाळूज MIDC police स्टेशनला या निवेदन दिलेलं आहे. काय सांगाल बाई संदर्भात?
आज वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय शिंदे साहेब आम्हाला यांना सर्व मुस्लिम समाजातर्फे आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की आपण सर्व आपल्या वाळूज महानगरामध्ये शांती ठेवावी. सदरील व्यक्तींना जे निषेधार्थ वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल स्थानिक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. आमची तीच मागणी होती.
काय सांगाल भाई संदर्भामध्ये आज तुम्ही शांतता
करून दोन समाजात तेढ निर्माण करणारे जे लोक आहेत
शिंदे साहेबांना काय
आज वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे.
अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांना जेरबंद केले पाहिजे आणि याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
जी घटना घडलेली आहे की रामगिरी महाराज जे सगळ्यापेक्षा यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईना असं प्रक्षोभक वक्तव्य केलेलं आहे आणि आमच्या धार्मिक गुरु मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरलेला आहे.
तो सुटतो आणि मुस्लिम समाजाच्या कधी पैगंबरविषयी, कधी कुराणविषयी, कधी मस्जिदविषयी अशा घटना आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात घडल्या नाही पाहिजे. यापुढं मी शासनाला प्रशासनाला बी विनंती
त्या निषेधार्थ आम्ही एक लोकशाही मार्गाने आज शांततेने सर्व वाळूज महानगर मुस्लिम समाजाच्या वतीने, ज्यामध्ये रांजणगाव आहे, जोगेश्वरी आहे, पंढरपूर आहे, इटावा आहे आणि घाणेगाव आहे, परिसरातील वाळूज महानगर परिसरातील सर्व मुस्लिम समाजाच्या तरुण आणि जबाबदार व्यक्तीने आज वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय शिंदे साहेब यांना शांततापूर्ण निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की असे दोन समाजात तेढ निर्माण करणारे जे व्यक्ती आहेत आणि प्रक्षोभक वक्तव्य करणारे जे व्यक्ती आहे यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि भविष्यात अशा घटना कुठंतरी थांबल्या पाहिजे, या घटनेला आळा बसला पाहिजे. आज मुस्लिम समाज शांततेने निवेदन देत आहे, परंतु माझी शासन प्रशासन जे आपलं सरकार आहे यांना सुद्धा विनंती आहे, कारण काय होत आहे भविष्यात
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मुस्लिम समाज जर प्रक्षोभक झाला, रस्त्यावर आला तर भयंकर परिणाम प्रशासनाला, शासनाला भोगावे लागतील. कारण संयम हा सर्वाचा एक मर्यादित असतो, सीमेमध्ये असतो. आज ज्या वेळेस मुस्लिम समाजाचा संयम सुटेल आणि हा समाज रस्त्यावर येईल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून आम्ही आमच्या तरुणांना आज आवाहन केलेलं आहे की आपण शांततापूर्ण आपण निवेदन दिलेलं आहे. यापुढे जर भविष्यात अशा घटना घडल्या तर
रामगिरी महाराजांनी जे आमच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या बद्दल जे अभद्र टिप्पणी केली त्याच्या निषेधार्थ आज आम्ही पोलीस स्टेशनला आमचे पोलीस निरीक्षक PI Shinde साहेब यांची भेट घेऊन यांना एक माहितीस्तो अर्ज दिला आणि आज जामीन कारवाई त्यांच्यावर व्हावी या हिशोबाने त्यांना अर्ज दिला. आणि येणाऱ्या आगामी विधानसभाच्या निवडणुका आहे या सरकारने लक्षात घेऊन योग्य ती कारवाई करावी. या अगोदर बी खूप प्रकारचे प्रकार मुस्लिम समाजावरती अत्याचार घडले, कोल्हापूर सारखा समजा अथवा खूप अनेक जागी झालेले आहे. तर आम्ही प्रशासनाला फक्त हीच कळकळीची विनंती करतो की रामदेव महाराज असो या कोणीही महाराज असो, कोणत्याही महाराजाला कोणालाही असो, देवी देवताच्या विषयी कोणाला कोणाला कोणाच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही आहे. सरकारने त्याच्याविषयी योग्य कारवाई करावी आणि त्यांना आज जामीन पात्र अटक करावी अशी सरकारला विनंती आहे.
सर, आंबेलोहळ येथील रात्रीची घटना काय आणि आता तेथील परिस्थिती कशी आहे? परिसरातील जनतेला आपण पोलीस निरीक्षक या नात्याने काय आवाहन कराल?
MIDC Waluj police station चुकीच्या पोस्ट प्रसारित होत आहेत आणि त्याचं काही लोक समर्थन करत आहेत. त्याच्यामुळे माझं सर्वांना असं आवाहन आहे की चुकीच्या पोस्ट, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट स्टेटस ठेवू नये, व्हायरल करू नये, कुणी त्याला लाईक करू नये, त्याच्यावर कमेंट करू नये. कारण हा समाजामध्ये मुद्दाम होऊन एक दरी निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत आणि त्याचा फायदा इतर लोक घेत आहेत. त्यामुळे त्याला कुणीही समर्थन करू नये. जे समर्थन करतं, ज्याला लाईक कमेंट करतं, ते पण त्याच्यामध्ये आरोपी होतात. तर सर्वांना असं आव्हान आहे माझं की आपला हा परिसर जो आहे औद्योगिक परिसर आहे आणि इथे सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. कुणाच्याही भावना दुखावणार नाही असे कृत्य कोणी करू नये. जो करण्याचा प्रयत्न करेल त्याबाबत पोलीस कडक कारवाई, कठोर कारवाई करेल. जो समर्थन करेल तोही त्याच्यामध्ये आरोपी होतो. पसरवण्याचं काम करतायत त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत आणि याच्याही पुढे जो कोणी याला समर्थन करेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. सर्वां जनतेला माझं एक आव्हान आहे की कुणीही ह्या अफवांना बळी पडू नये, कुठल्याही कमेंट्स करू नये.